हे बघा, आपण रेशनचे तांदळापासून पापड तयार करणार आहोत. तर मी 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत. आपल्याला स्वच्छ क्लीन धुवून घ्यायचे आणि 3 दिवस आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आणि चौथ्या दिवशी आपल्याला तांदूळ काढून घ्यायचे. चाळणीमध्ये पाणी निथरून आपल्याला कॉटनचं कापड असेल तर त्याच्यात आपल्याला वाळवायचे. तर 3 दिवस आपल्याला पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहे आणि 1 इंच पाणी वरती राहू द्यायचे, 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे. आणि तुम्हाला जर आज आपण पाण्यामध्ये टाकणार आहोत तांदूळ तर दुसऱ्या दिवशी फक्त पाणी बदलायचं आहे, चोळायचं नाही, असं चोळायचं नाही, फक्त पाणी जे पाणी आहे ते टाकून द्यायचं खाली आणि दुसरं पाणी फक्त भरून ठेवायचं आणि झाकून द्यायचं. ही प्रोसेस आपल्याला 3 दिवस करायची. हे बघा, 2 पाण्याने मस्त तांदूळ धुवून घेतलेले आणि तांदूळच्या वरती आपण पाणी घेतलेले आहे. आणि आता उद्या ना हे पाणी बेसिंगमध्ये टाकून द्यायचं आणि दुसरं पाणी घ्यायचं. ही प्रोसेस आपल्याला 3 दिवस करायची. आणि चौथ्या दिवशी आपल्याला चाळण असेल किंवा पुरणची चाळण असेल त्याच्यात तांदूळ पाणी नितरायला ठेवायचं आणि कॉटनचं कापड घ्यायचं आणि वाळून घ्यायचे तांदूळ घरातच. उन्हामध्ये वाळवायचे नाही, सावलीतच वाळवायचे आपल्याला. हे बघा, चौथ्या दिवशी आपण तांदूळ काढून घेतले सकाळ सकाळमध्ये मीने. आता आपल्याला धुवून घ्यायचे आणि चाळण असेल तर चाळणमध्ये आपल्याला पाणी नितरायला ठेवून द्यायचे. धुवून अजून एक पाण्याने धुवून टाकणार आहे, जो आंबट वास असेल तो निघून जाईल. चाळणमध्ये तांदूळ काढून घेतले आणि जे पातेलं होते ते पण मी काढून घेतले. आणि आता चाळणमधलं जे पाणी ते आपल्याला निथळून घ्यायचं आहे पाणी. आणि पाणी निथरल्या गेल्यानंतर एक कॉटनची अशी बेडशीट घेतली होती आपण आणि आता कॉटनचं तुम्ही काही पण घेऊ शकता
चाळणमध्ये तांदूळ टाकून घ्यायचे. पाणी निथळून गेलेलं आहे.
ये लो स्किन आ गई ब्रो।
कापड ओढणी
तर आता मी बेडशीट
अरे
आणि त्याच्यावर आता
घेतलेली,
कुछ तो भी नहीं है
पसरवून द्यायचे आपल्याला तांदूळ
बेडशीटचे तुकडे आहे माझ्याकडे कॉटनचं, तर त्याच्यावर आता मी तांदूळ
AWM उठा लिया
आणि वाळल्या गेल्यानंतर गिरणीमधून
पसरवून घेणार आहे.
AWM चाहिए, AWM
पीठ तयार करून आणायचे.
आणि स्वच्छ क्लीन करून घ्या.
बॉयज बॉयज AWM चाहिए मेरे को। I need. अरे यार हैकर है यार, हैकर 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 है भाई।
अर्धा एक तासामध्ये आपले तांदूळ, 1-2 तासामध्ये आपले तांदूळ मस्त सुकून जाणार आहेत.
भाई भाई Garena ban this player, he is hacker दोस्तों।
आणि संध्याकाळी 3-4 वाजता मी गिरणीमधून दळून आणणार आहे.
भाई हैकर है माँ भाई मेरे साथ तेरी बोल रहा हूँ, मेरे साथ में मेरे भाई तेरी तारीफ कर रहा हूँ मेरे भाई मैं। तेरे को भरोसा नहीं है क्या अपने ऊपर?
आणि मग दुसऱ्या दिवशी पापड आपण तयार करू शकतो.
मैं अपनी क्यों बोलूँगा यार, मुझे पता है मैं पनौती हूँ। मेरी जबान काली है, जबान अरे साथ जबान काली है मेरी।
आणि गॅलरीत मस्त हवा पण येते
बंदे आ गए मेरे पास, बंदे आ गए मेरे पास।
आणि सावली पण येऊन नाही आहे, म्हणून मस्त वाळून जाणार आहेत आपले बाहेर. चला सर्वांना गुड मॉर्निंग. आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे कविता ब्लॉगमध्ये. आज मी रेशनचे तांदूळाचे पापड दाखवणार आहे. तर चला बघूया आपले पापड कसे होतात. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचं आहे आणि आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरायचं नाही आहे. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आपले पापड कसे झालेले आहेत. तर चला व्हिडिओला आपण आता सुरुवात करून घेणार आहोत. बघा काही तयारी मी सुरुवात करून घेतलेली आहे. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पातेली पण घेतलेली आहे आणि इकडं मी तीळ घेतली आहे. आणि चला तुम्हाला दाखवते जवळून. बघा पीठ घेतलेलं आहे, गिरणीमधून दळून आणलेलं आहे. आणि आता अशी चाळण असेल कोणती पण, त्याच्याने आपण कधी पण पीठ चाळण करून घ्यायचं. कण्या निघत असता हे बघू शकता, गहू सगळे एकत्र आलेले आहे, म्हणून चाळणीने चाळून घ्यायचं. पुरणचे असेल गव्हाचे असेल तर. आता मी हे सर्व तांदळाचं पीठ दळून आणलेले आहे, चाळून पण झालेले आहे. आणि आता आपल्याला पापड किती करायचे त्याप्रमाणे आपण पीठ मोजून घेऊ. तर हा अर्धा किलोचा डब्बा आहे, तर मी अर्धा किलोचेच पापड करणार आहे, कारण की पावसाचं वातावरण आहे. रात्री आमच्याकडे पाऊस पडला थोडा, म्हटलं थोडे थोडेच करूया. दाबून घ्यायचे, कारण की आपल्याला जितकं पीठ तेवढंच पाणी घ्यायचं आहे, म्हणून कधी पण पीठ दाबून घ्यायचं. हे बघा आता एवढंच तांदळाचं पीठ आपण अर्धा किलो घेणार आहोत. आणि आता हे पीठ आपण साईडला ठेवून देऊ. मग चला आपण पापडला सुरुवात करतोय. तर हे बघा मी पापड खार घेतलेले आहे. बघा अर्धा किलोला जवळून आहे, अर्धा किलोला एवढाच पापड खार घ्यायचा आहे. कमी झाला तर चालेल, पण जास्त घ्यायचं नाही आहे. अर्धा किलोला फक्त एवढं. आणि तीळ असेल तुमच्याकडे तर तीळ घ्या एक चमच. माझ्याकडे आता एवढीच पांढरी तीळ आहे. आणि मीठ हा पोहेचा चमचा आहे, मीठ पण आपल्याला बघू शकता पोहेचा चमचा एवढंच मीठ घ्यायचं आहे. हे बघा एवढंच मीठ घ्यायचं आहे. पापड खार अर्धा किलोसाठी या तीन वस्तू. आणि पाणी घेतलेले, पीठ एका ह्याच्यात काढून घेतले. आणि बघा एवढं पाणी घ्यायचंय, जेवढं पीठ तेवढंच पाणी घेणार आहोत. आणि एक्स्ट्राचं एक ग्लास टाकून घेणार, लागलं तर घेणार आपण. गरम झाल्यावर काढून घेऊ. फुल गॅस करायचा आहे आता. आणि आता पीठ टाकून घेणार आहोत आपण तांदूळाचं.
थोडा वेळ झाकून घेऊ आपण. 1 मिनटं पाणी वरती आलं का हाटून घ्यायचे. आणि आता थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत, जे एक्स्ट्राचं पाणी होतं जास्त नाही टाकायचं आहे, थोडंसं मला कमी वाटतंय, बस फक्त अर्धा ग्लास पाणी वरती टाकलेलं आहे. चांगलं हाटून घ्यायचं आहे. जेवढं आपण चांगलं हे बघ, हे थोडी वगैरे अजिबात पडलेले नाही आपल्या पापडामध्ये. आणि हे पांढरे शुभ्र असे पापड आपले होणार आहेत.
दूर आएंगे भाई, 4-5 रास्ते निकलेंगे, बट नहीं, यहाँ पर
आणि आता हे पीठ आपण चाळणीमध्ये घेऊन बाफून घेणार आहोत.
भटकेगा बंदा। ये क्या चीज़ है? यहाँ पर भाई टेलीफोन बूथ बना हुआ है, कुछ भी आ रहा है भाई, मैं तो
हे बघा, थोडंसं आता बाफून घेऊ. थंड पाण्याचे हात घ्यायचे, थंड पाण्यामध्ये हात टाकून मग हे काढायचे. हे बघा, आपलं पीठ मस्त तयार झालेलं आहे.
भाई ये शीशा साफ करो, शीशा ये वाला
आता 10 मिनटं बाफून घेऊ आपण. बारीक गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. आता 10 मिनटं झालेले आहे. 10 मिनटानंतर आपलं पापड असं झालेलं आहे. आता एका याच्यात काढून घेऊ आपण.
5-5 6-6 सामान उठा सकता हूँ। ये शायद से कोई रेडियो सिस्टम है जो कि
तेल घ्यायचे, थोडंसं आपण इथं तेल लावून घेऊ, जास्त तेल लावायचं नाही आहे.
तो अभी पीछे भी है, बस एक ये व्हील इसका रह गया जो कि मुझे कहीं से ये क्या चीज़ है
आणि हे पीठ आता एका याच्यात काढून घेणार आहोत.
कि मैं मेरी गाड़ी है वैसे ना मुझे डर है, मुझे तो चीज़ों की जरूरत नहीं है। इसका एक दरवाजा यहाँ पर पड़ा हुआ है जो कि शायद से इसका ही है। यस, इसका ही है।
2 ग्लास पाणी टाकून घ्यायचे आणि जे पीठ आहे पापडांचं तांदूळाचं ते आपल्याला बाफून घ्यायचं आहे चाळणीमध्ये. आणि जे आपण तिथं पीठ घेरलं होतं तिथंच पाणी टाकून द्यायचं आहे आणि चाळण ठेवून चाळण घ्यायची, तेल लावायचं आहे आणि ते पीठ परत 15-20 मिनटं आपल्याला बाफून घ्यायचं आहे. आपलं पीठ छान मस्त असं तयार झालं पाहिजे. पीठ शिजलं असेल तरच आपले पापड छान येतात, मस्त येतात, नाहीतर तळे जाऊ शकता. आणि जेव्हा भाजू आपण तळू तेलामध्ये तर तेव्हा फुगणार नाही. तर आपले छान असे पापड डबल टिबल फुगला पाहिजे म्हणून आपण छान मस्त असे बाफून घेणार आहोत. कच्चं पीठ कधीच ठेवायचं नाही, भले 2 मिनटं जास्त गॅसवर ठेवायचं, 1 मिनटं. बघा पीठ आता बाफायला ठेवून दिले आपण. 15-20 मिनटं बाफू द्यायचे मस्त. एक वेगळी स्मेल येत असते शिजल्यानंतर, मग समजून घ्यायचं आपलं पीठ तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम थोड्या वेळाने कमी करून घ्यायची. पाणी उकळायला लागलं की आणि आता बघा आपलं पीठ मस्त तयार झालेलं आहे, बाफून झालेलं आहे. आणि आता आपण टेरेसला जाऊ पापड लाटायला. 15-20 मिनिटामध्ये होऊन जातील आपले.
आता मस्त आपण पापड लाटून घेऊ. एकदम मस्त पीठ झालेले. आता अशी कॅरी बॅगला तेल लावून घेऊ आपण. कॅरी बॅगला तेल लावून घ्यायचे. आता हे पीठ गरम आहे. चमचा कुठे गेला? हे बघा, खूप गरम आहे. तर आपण पापड घेऊ. अशा कॅरी बॅगमध्ये घेऊन चोळून काढायचे चांगलं, नाही तर आता हे खाली हे बघा इथं फरशीवर पण तुम्ही या पद्धतीने किचन ओट्यावर पण तुम्ही चोळू शकता. पिशवी फाटली आपली.
आता टेरेसवर आलो होतो पापड लाटायला. हे बघा खूप मस्त असे सुंदर आपले पापड तयार झाले आणि पांढरे शुभ्र पापड आहे.
इकडून जवळून दाखव, जवळून.
तुम्हाला व्हिडिओमध्ये असं दिसत असेल पण खूप पांढरे असे पापड आलेले आहेत आपले मस्त.
हे बघा असं. हे बघा तेल लावून घ्या. पापडचं मशीन आहे आपल्याकडे.
आणि जास्त तेल लावू नका, कमीच तेल लावायचे.
पोळपाट असेल तर पोळपाटने लाटून घ्या आणि असे गोळे तयार करून घ्यायचे आणि तेल लावून घ्या.
फक्त जेव्हा आपण पहिला पापड लाटतो त्या कागदांना तेल लावून घ्यायचं, थोडं जास्त चिपकायला नको म्हणून.
जास्त तेल लावू नका, नाही तर आपले पापड तेलकट होतात. हे बघा आपले पापड मस्त पांढरं शुभ्र तयार झालेले आहेत.
आणि नंतर थोडं थोडं तेल लावलं तरी पण चालणार आहे, पण जास्त तेलकट पापड करू नका.
एक नंबर पापड तयार आपला झालेला आहे.
हे बघा मस्त आपले पापड तयार झालेले आहेत. जेव्हा आपण तळून बघू ना तेव्हा आपल्याला कळेल.
या पद्धतीने आता आपले पापड अजून एक करून दाखवते.
आणि पीठ खाऊन बघितलं तर एकदम मस्त होतं आणि मीठ कमी पण नव्हतं, जास्त पण नव्हतं, चव पण एकदम मस्त लागत होती.
आणि थोडा जाड वाटत असेल तर हाताने स्प्रे करून घ्यायचं.
फक्त 3 वस्तू आपण टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये, तीळ, पापड खार आणि मीठ.
हे बघा मस्त आपलं पापडाचं पीठ तयार झालेलं आहे.
ह्या 3 वस्तू टाकूनच आपण पापड तयार केलेले आहेत.
सारखं थांब. 2 पडते.
रेशनचे तांदळाचे पापड मस्त झालेत. आता 2-3 दिवस वाळायला लागतील पापड.
पापड लाटून झालेले आहेत, बघू शकता किती पापड आले. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 28 पापड आपले आलेले आहेत अर्धा किलोच्या पापडमध्ये. चला आता आपले पापड लाटून झालेले आहे. आणि ह्या बघा, ह्या चकल्या अजून उन्हात वाळतातच आहे. आपल्या चकल्या केलेल्या होत्या. हे बघा, आपल्या चकल्या पण एकदम मस्त झालेल्या आहेत. जवळून दाखव.
हे बघा, आपल्या चकल्या अजून उन्हात वाळतातच आहे.
एवढ्या चकल्या झालेल्या आहेत आपल्या त्या दिवशी केलेल्या, त्या दिवशीच्या ह्या चकल्या आहेत. चला आता
वारा जोरात चालू होता, साडी उडत होती. म्हटलं चला आजूबाजूला जे होतं ते लावून दिलं, विटा वगैरे, मग उडायला नको म्हणून. आणि आता संध्याकाळीच वरती येणार आपण पापड घ्यायला. वारा पण खूप चालू आहे, एखाद्या वेळेस पापड पण उडू शकता. आणि रात्री थोडासा 1 मिनटं पाऊस पण आलेला आहे. तर पापड करत असणार तर सांभाळून करा, कारण की आता कुठं कुठं पाऊस पडेल सांगता येत नाही. आमच्याकडे रात्रीच होता म्हणून मी नेहमीच पापड केलेले आहे. जे बाकीचं पीठ आहे ते नंतर पापड तयार करून घेणार आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.